तर हगवणे कुटुंबियांचे कारनामे सुद्धा कमी नाही आहेत. बैलासमोर गौतमी पाटीलचा नाच ठेवणारा हाच तो हगवणे आहे आणि हगवणेनं आपल्या बैलाचा वाढदिवस सुद्धा दणक्यात साजरा केला होता आणि सगळे पैसे वैष्णवीच्या वडिलांकडनं उकळण्यात आले होते. सूत्रांच्या माध्यमातून ही माहिती समोर आलेली आहे. आपण पाहतोय ही घटना सुद्धा बरीच गाजली होती. राजेंद्र हगवणे यांनी गौतमी पाटील हिचा नृत्याचा कार्यक्रम ठेवला होता, आपल्या बैलाचा वाढदिवस केवळ साजरा करायचा म्हणून, आणि लाखो पैसे या कार्यक्रमात उधळण्यात आले होते. निमित्त काय बघा, बैलाचा वाढदिवस साजरा करतोय आणि त्यासाठी अनेको लाखो हजारो रुपये यात उधळण्यात आले होते हगवणे कुटुंबियांकडून. तसंच गौतमी पाटील हिच्या नृत्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सगळा खर्च जो आहे, या सगळ्या कार्यक्रमाचा खर्च हा स्वतःच्या पैशांनी नाही तर दुसऱ्यांनी दिलेल्या पैशांनी, फुकटच्या पैशांमधनं हा सगळा खर्च करण्यात आला होता. आणि यासाठी जे पैसे जे होते ते वैष्णवीच्या कुटुंबियांनी म्हणजे कसपटे कुटुंबियांनी दिले होते. अतिशय विचित्र मनोवृत्ती आणि प्रवृत्तीचं हे खरं तर लक्षण आहे. बैलाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी इतका मोठा भव्य दिव्य कार्यक्रम उभारण्यात आला आणि यात गौतमी पाटील हिचा नृत्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला. तर खरं तर बैलासमोर गौतमी पाटीलला नाचवण्यात आलेला होता आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रोहन, खरं तर हे सगळं जे आपण पाहतोय ना, याची किती निंदा करावी ती खरं तर कमीच आहे. खरं तर निंदा करायला सुद्धा आता शब्द नाही आहेत. अशा प्रकारचा ही सगळी वागणूक आहे आणि या सगळ्या वृत्तीची ही सगळी माणसं आहेत. काय सांगशील, खरं तर ही घटना जी आहे बैलाच्या वाढदिवस अशा प्रकारे साजरा करण्याची, खरं तर ही घटना सुद्धा मागच्या काही दिवसांमध्ये गाजली होती. काय सांगशील या सगळ्या संदर्भात?
अगदी बरोबर आहे. खरं तर हे अतिशय शौकीन असं व्यक्तिमत्व आहे राजेंद्र हगवणेंचं आणि त्यामुळे ते तिकडच्या भागामध्ये, मुळशी भागामध्ये यामुळे चांगले चर्चेला देखील आलेले होते आणि सातत्याने अशा गोष्टींमुळे ते चर्चेत देखील असते. आपल्या बैलाचा वाढदिवस आहे, काहीतरी कार्यक्रम आहे आणि त्याचं औचित्य म्हणून गौतमी पाटील चांगल्या त्यावेळेस फेमस झालेल्या होत्या आणि नवीन नवीन त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये क्रेज होती. तर अशा काळामध्ये त्यांनी चक्क गौतमी पाटलांना बैलासमोर जे आहे ते नाचायला लावलेलं होतं आणि त्या कार्यक्रमाला मुळशी तालुक्यातील अनेक लोक देखील या सगळ्या कार्यक्रमाला आलेले होते आणि त्यामुळे राजेंद्र हगवणे आणखीन चर्चेमध्ये जे आहेत ते आलेले होते. त्यामुळे हे सगळं राजेंद्र हगवणे आणि त्यांचं कुटुंब, त्यांची मुलं ही सगळे जी आहेत ते अशीच विचित्र पद्धतीची काहीशी पाहायला मिळतात आणि त्यांचे नवीन नवीन कारनामे जे आहेत ते अशा रीतीने आपल्याला समोर आलेले पाहायला मिळत आहेत.
धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय आपला बैलाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी हगवणे कुटुंबियांनी गौतमी पाटील हिचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि यासाठी पैसे कुणाचे वापरले तर वैष्णवीच्या आई वडिलांनी जे कष्टाने पैसे मिळवले होते त्या पैशांचा वापर या कार्यक्रमात करण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी ते पैसे उधळण्यात आले.